तिथीप्रमाणे छत्रपती शिवरायांची जयंतीनिमित्त मिरवणूक संपन्न. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची नुकतीच तिथीनुसार शिवजयंती उत्साहात साजरी झाली. याच पार्श्वभूमीवर नाशिकच्या द्वारका परिसरात हिंदू एकता आंदोलन पक्षातर्फे शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. हिंदू एकता आंदोलनाचे नेते रामसिंग बावरी यांनी हा उत्साह द्वारका येथे साजरा केला.
सर्व हिंदुस्थानवासियांना खऱ्या अर्थाने हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय महाराज यांची जी आज जयंती उत्सव आहे, त्याच्या प्रथमतः शुभेच्छा देतो. तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी करणं हा काही गुन्हा नाही, कारण शिवजयंती ही तिथीनेच साजरी होत होती. काही नतद्रष्ट लोकांनी नजर लागली आणि म्हणून त्यांनी या तिथीचा भ्रम करण्याचा प्रयत्न केला आणि इंग्रजी तारखेचा पुळका आलेल्या लोकांनी याला उदो उदो केलेला आहे. मला कोणालाही काही म्हणायचं नाही. 365 दिवस शिवजयंती साजरी. आम्ही 365 दिवस छत्रपती शिवराय, हिंदू सूर्य महाराणा प्रतापसिंह, स्वामी विवेकानंद जे हिंदू आहेत, नेते आहेत, जे राजे आहेत, त्यांची जयंती, त्यांचा रोजच पूजन करतो. परंतु धर्मशास्त्रानुसार हिंदू धर्माचं ज्यांनी खऱ्या अर्थाने आज जे देवता आहेत, जे मंदिरात शिल्लक असतील तर फक्त छत्रपती शिवराय आणि महाराणा प्रताप यांच्यामुळं. मग अशा लोकांच्या जयंत्या ह्या तिथीनेच साजऱ्या झाल्या पाहिजे, हाच एक उद्देश आमचा असतो. म्हणून तीही आम्ही सातत्याने गेले अनेक वर्ष माझ्या आयुष्याचे सर्व, आता मी 70रीत आहे, 70रीपर्यंत तर मी करत आलो. माझे आजोबा, माझ्या पंजोबापासून सर्व हेच करतात. मित्रांनो, आपल्या तमाम हिंदूंना माझं आव्हान आहे की आज निघणाऱ्या या मिरवणुकीत सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. तिथं तिथी, तारीख कुठलाही भेद न करता आज एक आपण शिवभक्त म्हणून या मिरवणुकीत सहभागी व्हा अशी विनंती करतो. आणि पूर्ण देशवासियांना देव, देश, धर्म रक्षणासाठी, जसं धर्माच्या रक्षणासाठी संभाजीराजांनी 40 दिवस अतोनात यातना सहन केल्या, आज छावाच्या माध्यमातून लोकांना कळत आहे. त्याच संभाजीराजांचे पिताश्री छत्रपती शिवराय यांची आज जी जयंती आहे ती 395वी जयंती आहे. 395 वर्षापूर्वी ज्या महान पुण्यात्म्याने जे काम केलं ते कोणीही जगातलं करू शकत नाही. अशा या पुण्यात्म्याच्या जयंतीनिमित्त तमाम शिवभक्तांना, महाराष्ट्रीयन असो, भारतीय असो की हिंदुस्थानी असो, सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि जाता जाता एवढंच सांगेन, छत्रपती शिवराय हे आमचं दैवत आहे, महाराणा प्रताप आमचं दैवत आहे आणि या दैवताची पूजा आम्ही रोजच करणार आहोत.
यावेळी आलेले अनेक राजकीय नेते, शिवभक्तांनी सत्कार देखील केले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसेच छत्रपती शिवाजी महाराज असा जयघोष करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं शिवभक्तांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. तर सायंकाळी छत्रपती शिवरायांची मिरवणूक देखील मोठ्या उत्साहात काढण्यात आली. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी वैभव घुगे, नाशिक.